नाशिकमध्ये शासकीय गोदा आरतीवरून रामतीर्थ सेवा समिती आणि पुरोहित संघामध्ये वाद सुरू असल्याचं बघायला मिळत होतं. दरम्यान याच पार्श्वभूमीवर 12 फेब्रुवारीला गोदाकाठ परिसरात असलेल्या लेवा पाटीदार कार्यालयात दिगंबर आखाड्याचे श्री महंत रामकिशोरदास शास्त्री महाराज यांच्या अध्यक्षतेखाली ग्रामसभा पार पडली. यावेळी केवळ निधी लाटण्यासाठी बेकायदेशीर समितीची स्थापना करण्यात आली असल्याचा आरोप करण्यात आलाय. तसेच शहरातील जवळपास 500 मठ मंदिरांचा पाठिंबा पुरोहित संघाला आहे. रामकुंडावर 19 फेब्रुवारीला पुरोहित संघाशिवाय अन्य कोणत्याही समितीनं आरती केली तर तीव्र आंदोलन केलं जाईल, असा इशारा निर्वाणी आखाड्याच्या वतीनं महंत सुधीरदास पुजारी यांनी दिलाय.
सभेच्या माध्यमातून आम्ही महाराष्ट्र शासन आणि मुनगंटीवार साहेबांना विनंती करतो आहे की सर्व संत महात्मे यांचं मत विचारात न घेता तुम्ही जो प्रस्ताव संबंधित ट्रस्टला दिलेला आहे, ज्या समितीला दिलाय, ती समिती बरखास्त करावी. पूजेचा सर्व अधिकार मान हा पुरोहित संघाला द्यावा, अन्यथा सर्व संत महात्मे तीव्र आंदोलन करतील.
आपण निर्वाणीचा जो इशारा आहे तो अखेरचा इशारा असं देखील आपण बोलताना म्हणाले, ते काय नेमका तो इशारा होता?
निर्वाणीचा इशारा म्हणजे आमचा जो आखाडा आहे तो निर्वाणी आखाडा आहे. आमचे जे परमपूज्य महाराज या ठिकाणी आहेत ते दिगंबर आखाड्याचे आहेत आणि युद्धाच्या प्रसंगी सर्वात शेवटी हा निर्वाणी आखाडा मैदानात उतरत असतो. तर आज आम्ही या ठिकाणी सांगतोय की निर्वाणी आखाड्याचा इशारा हा अंतिम इशारा असतो. या इशाऱ्यावरती जर कारवाई झाली नाही तर नाशिकमध्ये तीव्र आंदोलन उभं राहील.
सर्वांना रामकृष्ण हरी, जय श्रीराम. आज गंगा मैयाच्या तटावरती सर्व ग्राम परिषद झाली आणि सर्व साधू महंत पुरोहित संघ सर्वांनी ज्या काही गोष्टी मांडलेल्या आहेत त्याच्यासाठी त्यांना एक सपोर्ट म्हणून, त्यांना सहमती म्हणून श्रीराम शक्तिपीठाच्या वतीनं मीही त्यांना सहमती देतो, साधू संतांच्या वतीनं, आमच्या निरंजनी आखाड्याच्या वतीनं. सर्वांना रामकृष्ण हरी.
आज या ठिकाणी मला खूप गदगदून आलेलं आहे. त्याचं कारण असं आहे की गंगा गोदावरी, सीतारामचंद्र, कपालेश्वर हे सर्व स्थानं जे आहेत हे अत्यंत जागृत आहेत. सर्व देवदेवता तीर्थ या ठिकाणी आहे. साक्षात शंकराचं ब्रह्महत्येचं पातक 12 वर्ष स्वर्ग मृत्यू पाताळात जाऊन सुद्धा जिथे दूर झाले नाही ते या रामतीर्थामध्ये झाले आणि त्यामुळे हे अत्यंत जागृत स्थान आहे. आणि या ठिकाणी कुणी जर 19-20 करण्याचा प्रयत्न केला आणि कुणी जर कधी इथली जी परंपरा आहे लाखो वर्ष.
दरम्यान यावेळी उपस्थित साधू महंत सदस्य यांच्या हस्ते गोदामाईची आरती देखील करण्यात आली. शासनानं मंजूर केलेला निधी हा रामकुंडाचं सुशोभीकरण करण्यासाठी मंजूर करण्यात आला असून या निधीचा गोदावरी आरतीसोबत काहीही संबंध नाही. यामुळे इतर समित्यांनी गोदावरीच्या शासकीय आरतीमध्ये हस्तक्षेप करणं थांबवावं असं आवाहन देखील यावेळी करण्यात आलं. दरम्यान गेल्या काही दिवसांपासून रामतीर्थ सेवा समिती आणि पुरोहित संघामध्ये गोदा आरतीवरून सुरू असलेल्या वादानंतर पुरोहित संघानं ग्रामसभेत ठराव मंजूर केल्याने यावर आता रामतीर्थ सेवा समिती काय भूमिका घेणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. दरम्यान या ग्रामसभेला अध्यक्षस्थानी दिगंबर आखाड्याचे महंत रामकिशोरदास शास्त्री, महंत भक्तिचरणदास महाराज, महंत रामसनेहीदास महाराज, महंत पितांबरदास महाराज, महंत राजारामदास महाराज, महंत संतोषदास महाराज, कैलास मठाचे ब्रह्मचारी महाराज, महंत सुधीर पुजारी, महंत रामतीर्थ महाराज, महाव्रत स्वामी सोमेश्वरानंद महाराज, माजी आमदार बाळासाहेब सानप, सुनील बागुल आदींसह साधू महंत आदी पदाधिकारी उपस्थित होते. Ajit Sayyad, 9 news Maharashtra, Nashik.